आज सांगतो गुन्हे साहेब कुठे सा <laughs> दहा कोटी रुपये दहा <laughs> दिवसाच्या आज दहा कोटी रुपये दहा दिवसाच्या आत त्या बघाव्यासाठी जे तिथले नगरसेवक चार सांगतील ते काम आपण द्या तो माझा शब्द होता तो शब्दाची पूर्ती बघा आपण करा अशा पद्धतीची सूचना पाकिदार झाला पण आता त्याचा विषय नाही आता आपण सांगितलं आपला विषय होता जे सर्वात जास्त निघून येईल त्याच्यासाठी आपण दहा कोटी रुपये जाहीर केले होते तेही त्या ठिकाणी याचा अर्थ तुम्हाला काही निर्णय असा विषय नाही आपल्या सगळ्यांच्या प्रभागामध्ये महानगरपालिका काम करेल पण मी आपल्या सगळ्यांचा पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या प्रभागामध्ये मला जे जे शक्य आहे ते सगळं करेल अशा पद्धतीचं श्रधीय निमित्ताने देतो त्यासोबत आपली भूमिका आहेत तर या आमदारांच्या सोबत तुमचा पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयांच्याकडं आपल्या शहरासाठी जास्तीत जास्त जे काही आणता येईल आणण्याचा प्रयत्न असा शब्द देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण एवढा मोठा विजयत्सव साजरा करण्याची संधी दिली म्हणून आपल्याला धन्यवाद देतो या निवडणुकीचा इम्पॅक्ट आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नक्की जाईल नक्की जाईल अशा पद्धतीकडे याचा फायदा खूप ग्रामीण भागात होईल ग्रामीण भागातले अनेक नेते जे आमच्यासोबत युती करायला नाही म्हणत होते ते सगळे युती मला भेटले आज आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहे त्याचा इम्पॅक्ट आला कारण अनेक लोकांना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपलं जे यश होत ते दिसलं नव्हतं दिसलं नव्हतं एकतीस नगरसेवकाहून आपण एकशे चव्वेचाळीस नगरसेवकांचे पोहोचलो आपलं ते यश होत आणि हे कोणाच्या लक्षात आलं नाही आताही लक्षात आहे त्यांच्या त्यामुळं आज आम्ही आमची एवढी मोठी ताकद तयार केलेली आहे हे सांगितलं पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद आपल्या सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे बापू सत्कार किती उशीर लागेल मगासपासून नंतर अजून पासून जास्त वेळ पण आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे ज्याचं नाव घेतोय त्याचा सत्कार होईल पण शेवटचा सत्कार झाल्याशिवाय कुणी इथून जायचं नाही प्रत्येकाचा सत्कार झाल्यानंतर आपण इथून जायचं आहे आणि मग तुमच्यासोबत आज पहिल्यांदा स्नेहभोजन आम्ही सगळे करणार आहोत तुमच्यासोबत आपण सगळे मिळून आपण स्नेहभोजन करायचं सचिन किती वेळ गडबड असते ते थांबायचं आहे त्यांचा अक्षर आहे सगळ्यात शेवटी ठेवला ते थांबते आपण सगळ्यांचा या सरकार मला वाटतं यादी असेल तर आपण पदापट नावा घ्या